Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आयशर टेम्पो व मालवाहू ट्रकच्या अपघातात एडव्होकेट अविनाश पाटील बनले रक्षक. जखमींना मिळाले तातडीने मदत. महामार्गावर रक्ताचे थारोडे, पण अविनाश पाटील यांची मदत झाली जीव रक्षणाचा देवदूत. नवापूर शहराजवळील राष्ट्रीय महामार्गावर अपेक्स हॉटेलजवळ आज आयशर टेम्पो आणि मालवाहू ट्रक यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात धुळे येथील 3 प्रवासी गंभीर जखमी झाले. घटनास्थळी उपस्थित असलेल्या जागरूक नागरिक एडव्होकेट अविनाश पाटील यांनी तात्काळ पुढाकार घेत जखमींना आपल्याच वाहनातून नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. त्यांच्या वेळीच केलेल्या मदतीमुळे 3 जखमींना तातडीने वैद्यकीय उपचार मिळाले आणि त्यांच्या जीवाला मोठा आधार मिळाला. धुळेचे जखमी योगेश राजेंद्र माळी वय 38, राकेश अंकुश भील वय 35 आणि आजेश रस्त्यावर गंभीर अवस्थेत पडले होते. अपघाताची तीव्रता इतकी होती की रस्त्यावर रक्ताचे थारोळे पसरले, परंतु एडव्होकेट अविनाश पाटील यांनी निस्वार्थ भावनेने तातडीने मदत केली. या घटनेची माहिती मिळताच उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तम जाधव यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची प्रकृती जाणून घेतली. अपघातग्रस्तांना देवदूतासारखी मदत केल्याबद्दल त्यांना 25,000 रुपयांचे रोख बक्षीस जाहीर करण्यात आले. आरटीओ अधिकारी उत्तम जाधव यांनी सर्व वाहन चालकांना अपघात टाळण्यासाठी नियमांचे पालन करण्याचे महत्त्व सांगितले आणि अशा वेळेस मदतीसाठी पुढे येणाऱ्या नागरिकांचे कौतुक केले. वाहन चालविताना नियमांचे पालन आवश्यक आहे, पण अपघात झाल्यास मदतीसाठी तत्पर होणे ही काळाची गरज आहे. या प्रकारातून सामाजिक जबाबदारी आणि माणुसकीची खरी ओळख स्पष्ट होते. या घटनेतून हेही स्पष्ट झाले की प्रत्येक नागरिकाची छोटीशी मदतही कोणाच्या जीवनासाठी प्राणघातक, प्राणवाचक ठरू शकते. सामाजिक जबाबदारी, धाडस आणि मानवतेची जाणीव ठेवणारे नागरिक समाजात नेहमी प्रेरणास्थान ठरतात. अशा घटनांमुळे आपल्याला माणुसकीची खरी किंमत समजते.
परिवहन अधिकारी उत्तम जाधव आज नवापूर सीमा तपासणी नाक्याला भेट देऊन परत येत असताना रस्त्यामध्ये मला हा अपघात झालेला दिसला. याच्यामध्ये दोन वाहनं समोरासमोर टक्कर होऊन याच्यामध्ये दोन्ही वाहन चालक गाडीमध्ये अटकलेले दिसले. त्याच्यामुळे आम्ही ताबडतोब पोलिसांना कॉन्टॅक्ट केला. क्रेन आणि ॲम्ब्युलन्स यांना बोलून क्रेनच्या मदतीने दोन्ही वाहन चालकांना सुखरूप बाहेर काढलेलं आहे आणि त्यांना नवापूर हॉस्पिटलमध्ये, नवापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांना भरती केलेलं आहे आणि डॉक्टर कांचन वसावे हे त्यांच्यावर आता उपचार करत आहेत. आणि आजचा आमचा हा रस्ता सुरक्षा सप्ताह हा महिना चालू असून त्याच्यामध्ये रस्त्यावरचे अपघात कमी करण्यासाठी आम्ही विशेष मोहीम राबवत आहोत. परंतु ही मोहीम राबवतानाच दुर्दैवाने हा ॲक्सिडेंट आम्हाला बघायला मिळाला आणि याच्यामध्ये आम्ही दोन्ही वाहन चालकांचे प्राण वाचवू शकलो, ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. वाहन चालकांना मी खरोखर आवाहन करेल की रस्त्यावर चालताना आपण ओव्हरस्पीड, दारू पिऊन गाडी चालवणे, सीटबेल्ट न लावणे, हेल्मेट न घालणे या गोष्टीचा वापर केल्यास आपल्या नंदुरबार जिल्ह्यामधले अपघात नक्कीच कमी व्हायला मदत होईल. आपल्या माध्यमानुसार माध्यमातर्फे मी सर्व नागरिकांना आवाहन करेल की रस्त्यावर आपल्या ड्रायव्हिंग करताना आपल्या जीवाची काळजी घ्यावी व नंदुरबार जिल्हा अपघात मुक्त करण्यासाठी शासनास सहकार्य करावे.
पवार शिरपूर आणि आमचे जाधव साहेबांनी जे सांगितलं आता त्याच गोष्टीला मी पण सहमत आहे त्यांच्या सगळ्या गोष्टींना. दुर्दैवाने या गोष्टी ज्या घडत असतात ह्या आपल्या काही छोट्याशा चुकीमुळे घडत असतात. म्हणून साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सीट बेल्ट या काही गोष्टी आहेत, वाहन दारू पिऊन न चालवणे, या सगळ्या गोष्टींच्या ज्या तात्पुरत्या ज्या आहेत या सगळ्या ड्रायव्हरांनी जर काळजी घेतली तर हे सगळ्या गोष्टी टळणार आहेत. आणि आज सगळे लोक इथं उपस्थित झाले, लवकरात लवकर सेवा मिळाली. साहेब स्वतः आले, उपस्थित जागेवर आले, दोघे वाहनधारकांना त्यांनी बाहेर काढलं आणि तात्काळ ॲम्ब्युलन्सनं त्यांना सिव्हिलला पाठवलं. म्हणून आज त्यांचे दोघींचे प्राण वाचवले आणि त्यांच्या प्राणामागे त्यांचा परिवाराचा दोन जीव वाचले. याच्यात खूप मी साहेबांचा अभिमान आणि त्यांच्या टीमचा पण मी धन्यवाद करतो की सगळ्यांनी चांगलं काम केलं आणि तिथल्या स्थानिक लोकांनी बी खूप मदत केली. ते खूप गर्वाची गोष्ट असते. नंतर कोणी कोणासाठी उभे राहत नसतं आणि आज हे रोडावर सगळे अनोळखी व्यक्तींनी मदत केली. मला आनंद आहे माझ्या या महाराष्ट्राचा. धन्यवाद.